स्वातंत्र्यवीर सावरकरांचा जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्र वंदे वंदे वंदे. बोलो भारत माता की.
वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम.
क्रांती सूर्य तुझे नाव.
तुमच्या सर्वांचे या शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत. थोरले लहाने बंधू नारायणराव सावरकर या तीनही बंधूंचं प्राथमिक शिक्षण जे आहे पहिली ते चौथीपर्यंत या वास्तूमध्ये झालेलं आहे. या खोल्या बघू शकता तुम्ही, पूर्ण पुरातन काळातल्या म्हणजे जशाच तशाच या शाळेने जतन केलेल्या आहेत. तिथे कोण शिलाई आहे बघा, याच्यावर शिक्षण घेताच म्हणजे शाळेचं जे प्रवेश आहे शाळेचा ते तारीख, नंतर शाळेतून सोडल्यानंतर दाखल्याची तारीख ही दिलेली इथं. ही शाळा जिल्हा परिषद ताब्यात असून जिल्हा परिषद हिची नित्यनियमाने म्हणजे देखरेख व्यवस्थित करती, अजून जशी तशी देखरेख करून जतन केलेली ही शाळा.
इथे वर्ग नाही भरत ना इथे?
भरतात.
हो का?
पहिली चौथीपर्यंत शाळा भरते.
पटसंख्या कमी आहे, पण सावरकरांची शाळा म्हणून एक वेगळं तिचं नाम आहे, त्याच्यामुळं त्यांना ते इथं चालवणं आहे. कारण पर्यटक येत असतात लांब लांब, सावरकर प्रेमी येतात. हे कोणशिलेचं पण महत्व इथं सगळं तुम्हाला सणावळी मिळतात त्यांच्या.
शाळा बघायची काही वेळ आहे का?
शाळा सोडल्याची नोंद नाही का लिहिली?
रविवार सुट्टी असते.
का?
स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत माता की.
ही प्रतिमा आपण शाळेच्या भिंतीवर लावून सावरकरांचा सन्मान वाढवावा. धन्यवाद.
गेली का? ठीक आहे. मी मोबाईल द्या ना तुमचा. हो चालेल, माहीत आहे मला. नाही चार्ज तेच नेहमी नेहमी.
ये क्या हुआ कि मेरे जख्मों से फूल खिले, कोड़ों की मार से भी राग क्यों सुनाई पड़े। बहता लहू मेरा आज ये कहानी कहे, रहे अपना ये वतन हम रहे या ना रहे। ओ माँ, ओ माँ, माँ तेरे चरणों में नमन। वंदे वंदे मातरम, वंदे मातरम। मिट्टी से मिलके भी बार बार आना यहीं, इतना है प्यारा ये वतन। मैं तेरे नाम पे हंसते हंसते हो जाऊंगा खत्म। वंदे वंदे मातरम, माँ तेरे चरणों में नमन। वंदे वंदे मातरम, वंदे मातरम।
सिंहगमनाचा कार्यक्रम होतो भगूरमध्ये. त्यात ही स्वातंत्र्य लक्ष्मी आणि खंडोबाची मूर्ती गावाला म्हणजे ग्रामदैवत रेणुका माता, त्या देवीच्या दर्शनाला या दोन मूर्त्या नेल्या जातात. तिथून देवीची साडीचोळी दिली जाते त्यांना. त्या देवीची साडीचोळी तिकडे या देवीला मिळते आणि गावातून पालखी मिरवणूक काढली जाते.
भवानी.
सिंहगमनाचा कार्यक्रम होतो भगूरमध्ये. त्यात ही स्वातंत्र्य लक्ष्मी आणि खंडोबाची मूर्ती
पालखीचं मिरवणूक जाते. पहिल्यांदा तपोवनला जाते, तपोवन.
गावाला म्हणजे ग्रामदैवत रेणुका माता, त्या देवीच्या दर्शनाला या दोन मूर्त्या नेल्या जातात. तिथून देवीची साडीचोळी दिली जाते त्यांना. त्या देवीची साडीचोळी तिकडे या देवीला मिळते आणि गावातून पालखी मिरवणूक काढली जाते.
भवानी.
भगूर पुत्र स्वातंत्र्यवीर सावरकरांचा हर हर जय श्रीराम, भारत माता की वंदे वंदे वंदे.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती समतेजा, हे हिंदू तपस्या पूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीचा साजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
करी हिंदू राष्ट्र हेतु ते
वंदना,
करी अंतःकरण तुझा,
अभिनंदना,
तव चरणी भक्तीच्या चर्ची
चंदना.
गूढाशा पूर्वी ध्यान कथू शकतो ज्या,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
हे हिंदू नृसिंहा प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
भगूर शहरात जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचं जन्मस्थान आहे, तिथे हा वर्धापन दिन साजरा करण्याचं एक स्वप्न जे होतं ते आज पूर्ण झाले आणि याला जी साथ मिळाली ती भगूरकरांची खूप साथ मिळाली आहे. या भगूरकरांसाठी पहिल्यांदा टाळ्या झाल्या. त्यांचं जे सहकार्य आहे त्यामुळे आम्हाला संपूर्ण महाराष्ट्रातल्या या सर्व सावरकर प्रेमींना इथे यायला मिळालं. त्यांच्यामुळे आम्हाला सावरकरांचं दर्शन झालं, स्मारकाचं दर्शन झालं. आज छत्रपतींची आरती करण्याचा योग येत आहे, सावरकरांची आरती करण्याचा योग येत आहे. आज आपण छत्रपती शिवरायांची जी आरती करणार आहे ती स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेने, म्हणजे सावरकरांनी 1902 साली ही फर्ग्युसन महाविद्यालयात आरती लिहिली आहे, सगळ्यांना माहिती आहे. कालांतराने आणि ती सामूहिक आरती करायची आहे. तिथं वसतिगृहात जे विद्यार्थी असायचे फर्ग्युसन महाविद्यालयात, त्यांना ते एकत्र घेऊन ही आरती करायचे. का कारण काय, तर त्या काळी सर्व हिंदूंनी एकत्र होणं हे काळाची गरज होती आणि सर्व हिंदूंना एकत्र आणण्याचा दुवा कोण आहे तर छत्रपती शिवराय, हे त्यांना माहीत होतं. त्यामुळे सर्वांनी एकत्र घेऊन ही सावरकरांनी स्वतः त्या महाविद्यालयाच्या त्या वयात, त्या कोवळ्या वयात त्यांनी एवढी महान अशी आरती लिहिलेली आणि ते सर्व सामूहिक आरती त्यांनी सुरू केली. कालांतराने ती बंद पडली. तर तुम्हाला सांगायला आनंद होतोय की पुन्हा 120 वर्षानंतर 2022 साली ज्या स्थानी सावरकर फर्ग्युसन महाविद्यालयात शिवरायांची आरती करायची त्याच ठिकाणी, त्याच वसतिगृहात पुन्हा स्वातंत्र्यवीर सामाजिक संस्थेतर्फे 120 वर्षांनी पुन्हा ती आरती सुरू केली. आता दरवेळेस ती आरती त्यांची पुण्यतिथी असेल, जयंती असेल, ती आपण आपल्या इच्छेप्रमाणे करत असतो. ठिकठिकाणी जिथं गणपती मंडळ असतील किंवा कुठं शिवरायांची जिथं जिथं मूर्ती असेल आपण आवाहन करतो, लोकांना विनंती करतो तुम्ही आरती करा छत्रपती शिवरायांची, आणि ती आरती आता ठिकठिकाणी केली जाते. आज भगूरसारख्या शहरात, अशा पवित्र शहरात देखील ही आरती करण्याचा आपल्या सर्वांना योग येत आहे. तर आणि अजून एक महत्वाची आता यांनी मला गोष्ट सांगितली की आपण ज्या शिवरायांच्या मूर्तीची आज आरती करणार आहे ती मूर्ती बाळासाहेब ठाकरे यांनी भेट दिलेली आहे. म्हणजे ही अजून आपल्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे आणि त्यांच्या शुभ हस्तेच या मूर्तीचं अनावरण देखील झालं होतं. तर आपण सर्व मिळून एकत्र शिवरायांची आरतीला सुरुवात करूया.
या अनन्य शरणाया ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. या अनन्य शरणाया ताराया, जय देव जय देव जय देव जय देव. आर्यांच्या देशावर म्लेच्छांचा घाला, आला आला सावध हो शिवभूपाला. सभेत भूमाता जे तुझ हा केला, घेऊन तव हृदयन का गेला. जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आया ताराया, जय देव जय देव जय जय शिवराया. या या अनन्य शरणा आया ताराया, जय देव जय देव. श्री जगदंबाजी तव शुंभादिक भक्षी, दशमुख मर्दूनि श्री.
रघुवर संरक्षण तूचा धुमाता म्लेच्छाही छळता, तुझ शिवराया कोण तुझा त्राता. जय देव जय देव जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. शरण तुला आलो, भगवद्गीता पाशी मरणोन्मुख झालो. साधू परित्राणाय दुष्ट विनाशाय, भगवद्गीता सार्थ कराया. जय देव जय देव जय देव जय देव. हा त्यांचा धावा महिवरला, करुणा केसरी श्री शिवरूप ग्रहिला. देशास्तव शिवलेनी घेई देहाला, देशास्तव लायनही केली देहाला. देश स्वातंत्र्याचा दाता जो झाला, बोला श्री शिवमूर्ती जय बोला. जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय देव जय शिवराया, या या अनन्य शरणा जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा.
हिंदवी स्वराज्य संस्थापक श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. यानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांची या ठिकाणी आरती होणार आहे.
सावरकरांचं कार्य म्हणजे
त्रिखंडिनी तुझी दिव्य दीप्ती, प्राचीरथी तू महासारथी.
मुक्ती तू राष्ट्रशक्ती साक्षात स्वयंभू तू देशभक्ती.
आपल्या सर्वांसाठी एक अतिशय भावूक क्षण म्हणजे आज प्रत्यक्ष ह्या तीर्थक्षेत्री हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी स्थापन केलेल्या शिवरायांची आरती आणि आपलं दैवत स्वातंत्र्यवीर सावरकरांची आरती निश्चितच भावूक करणारी आहे. मी म्हणजे शब्द नाही आहेत माझ्याकडे. श्रीनिवासजींच्या डोळ्यात पाणी आलंय, निशिगंधाताईंच्या डोळ्यात पाणी आलंय. म्हणजे एक एक शरीराचा भाग जो आहे तो आज रोमांचित झालाय. काय ताकद आहे या माणसांमध्ये. म्हणजे जर आपण एकत्र होऊन उठलो तर कोणतीच ताकद आपल्याला हरू शकत नाही. हे आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सांगितलंय. त्यामुळं आपलं एकीकरण आणि इथून पुढं त्यांचे जे विचार आहेत ते प्रत्येकाने सोबत घेऊन भगूरमधून जायचंय आणि शपथ घ्यायची आहे आणि अखंड हिंदू राष्ट्राची शपथ घ्यायची आहे. त्यामुळे इथून पुढे जाताना आपण आपल्या देशासाठी, आपल्या धर्मासाठी एक होऊन काम करत राहू आणि अभिमानानं हा भगवा फडकवत राहू. जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा, भारत माता की, भारत माता की.